या कार्यक्रमाच्या निमित्तानं जावई पाहुणे सन्माननीय चेतनरावजी नप्ते, आपण आवर्जून उपस्थित आहात. दोन्ही परिवाराच्या वतीनं आपलं मनपूर्वक स्वागत. कार्यक्रमाच्या निमित्तानं सन्माननीय महेंद्रजी दौंडकर, आपण या ठिकाणी आवर्जून उपस्थित आहात. आपले आवर्जून उपस्थित झालेला आहात, मनपूर्वक स्वागत. कार्यक्रमाच्या निमित्तानं उद्योगपती सन्माननीय सत्यवानजी दौंडकर, आपण आवर्जून उपस्थित झालेला आहात. नाणेकर पाटील परिवार आणि मिडगुले परिवार, दोन्ही परिवाराच्या वतीनं मनपूर्वक उपस्थित झालेला आहे. परिवाराच्या वतीनं आपलं मनपूर्वक स्वागत. उद्योगपती सन्माननीय प्रदीपरावजी दौंडकर, आपण या ठिकाणी उपस्थित झालेला आहात, मनपूर्वक स्वागत.
परमेश्वर. ओम भूदीप ब्रह्मरूपत्वं ज्योतिषां प्रभृया आरोग्यं देवी सर्वार्थं प्रयच्छ मे. सर्वसाक्षी दीपनाथाय नमः. नेत्रोदकस्पर्शः आचम्य प्राणायाम्य परिकल्पयामि. ओम केशवाय नमः, नारायण नमः, माधवाय नमः, गोविंदाय नमः, श्री हरिविष्णवे नमः, मधुसूदनाय नमः. तीन वेळा ओम नमो भगवते वासुदेवाय म्हणायचं. ओम नमो भगवते वासुदेवाय, ओम नमो भगवते वासुदेवाय. आपो ज्योतिरसमृतं ब्रह्म भूर्भुवः शुक्लां वरदं देवं शशिवर्णं चतुर्भुजं प्रसन्नवदनं ध्यायेत् सर्वविघ्नोपशान्तये सर्वमंगलमांगल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. सर्वदा सर्वकार्येषु नास्ति तेषां मङ्गलं येषां हृदयस्थो भगवान् मङ्गलायतन हरे तदेव लग्नो सुदिनं तदेव ताराबलं चन्द्रबलं.
मंदाबाई नाणेकर, सौभाग्यवती लक्ष्मी चौधरी, सौभाग्यवती लताबाई बोर्डे, सौभाग्यवती रंजना डांगे, सौभाग्यवती अंजना पवार, सौभाग्यवती मीनाताई पलांडे याही भगिनींना विनंती. शिंदे, सौभाग्यवती सुजाता शिवले, सौभाग्यवती अश्विनी मेंगावडे, सौभाग्यवती मंदा थोरात, सौभाग्यवती ताराबाई थोरात, सौभाग्यवती सविताबाई मिटगुले, सौभाग्यवती मंगल मिटगुले, सौभाग्यवती अक्का मिटगुले, सौभाग्यवती नंदा मिटगुले, सौभाग्यवती विमल दंडवते, सौभाग्यवती शोभा नरे, सौभाग्यवती छाया पराड, सौभाग्यवती अंजनाबाई डांगे, सौभाग्यवती रुपाली टाहुरे, सौभाग्यवती लक्ष्मी कारखिले, सौभाग्यवती लक्ष्मी करंजखिले, सौभाग्यवती सारिका दौंडकर, सौभाग्यवती प्राध्यापिका स्वातीताई पत्ते, सौभाग्यवती शारदा जाधव आणि सौभाग्यवती संगीता संगीता राजगुडे, सौभाग्यवती संगीता धुमाळ या भगिनींना विनंती असेल कृपया विनाविलंब सोनकर आणि सौभाग्यवती तांबे या भगिनींना विनंती असेल कृपया विनाविलंब विवाह मंचावरती यायचं आणि वधू राणीचं पूजन.
साखरपुड्याचा गोड कार्यक्रम अर्थात मिडगुले आणि नाणेकर पाटील परिवाराच्या स्नेह विनंतीला मान देऊन उपस्थित सर्व मान्यवरांचं स्वागत. या ठिकाणी प्रसिद्ध निवेदक बाळदादा नाणेकर असतील, बालाजी गोरडे असतील, यांनी अंतःकरणपूर्वक दोन्ही परिवाराकडून आणि ज्यांचा नामोल्लेख दोन्ही परिवाराला जाणीव आहे की आपल्या माता भगिनींचा या ठिकाणी नामोल्लेख राहिलेला आहे. मी सर्वांचं अंतःकरणपूर्वक स्वागत करतो. मिडगुले परिवार आणि नाणेकर परिवार अर्थात समाजातील ख्यातनाम परिवार, आमच्या बलुकवाडी परिसरात बाबाजी शेठ असतील, वरपिता विठ्ठलराव असतील, त्याचप्रमाणे दशरथ मामा मिडगुले हे अतिशय नम्र आणि मनमिळाऊ स्वभावाची व्यक्तिमत्व. त्यांच्या परिवारातील आज त्यांच्या विठ्ठल मामांचा सुपुत्र चिरंजीव सागरचा हा साखरपुड्याचा कार्यक्रम मुंबईसारख्या शहरात अलीकडे इव्हेंट मॅनेजमेंटच्या माध्यमातून सागरनं उत्तम त्या ठिकाणी व्यवसाय करतोय. त्याचप्रमाणे आपल्या शेजारी गावचे माजी चेअरमन पुंडलिकदादा नाणेकर असतील, अर्थात वधूपिता भारतीचे वडील मच्छिंद्र नाणेकर यांची ही उच्च विद्याभूषित सुकन्या आणि आज हे दोनही परिवार आपल्या सर्व संत सज्जन सोयऱ्यांच्या उपस्थितीमध्ये एकत्र येत असताना आपल्या सर्वांची उपस्थिती त्या ठिकाणी प्रार्थनीय आणि मोलाची होती. आपण देखील उपस्थित राहिल्यात, आपलं स्वागत करतो. आणि माझ्यापेक्षा वयानं, ज्ञानानं, मानानं, बुद्धीनं, कुवतीनं सर्वजण या ठिकाणी श्रेष्ठ श्रेष्ठ आहात. उपस्थित मी आपल्या सर्वांना पुनश्च एकदा 4:30 वाजताच्या गुरुज मुहूर्तावर वधूवरांना आशीर्वाद देण्यासाठी उपस्थित राहण्याची विनंती करतो आणि उपस्थित आपल्या सर्वांच्या वतीनं वधूवरांच्या वैवाहिक जीवनासाठी लाख लाख शुभेच्छा. नांदा सौख्य भरे, नांदा सौख्य भरे.
दिव्याने दिवा लावत गेले की दिव्याचे सुंदर दीपमाळ तयार होते. माणसानं माणूस जोडत गेलं की माणुसकीचं सुंदर असं विश्व तयार होतं. आणि खऱ्या अर्थाने हे दोन्ही परिवाराला माणुसकीचं एक नातं जोडलेलं आहे.
नाणेकर आणि मिडगुले पाटील या दोन्ही परिवाराच्या आग्रहाचा निमंत्रणाचा स्वीकार करून या दोन्ही कुटुंबावर प्रेम करून आपण सर्वजण मान्यवर मंडळी आपल्या जीवनातील अमूल्य असा वेळ खर्च करून या नवदाम्पत्यांना शुभाशीर्वाद देण्यासाठी मोठ्या संख्येनं या ठिकाणी उपस्थित झाला, त्याबद्दल प्रथमतः या दोन्ही परिवाराच्या एक घटक या नात्यानं जमलेल्या सर्व पै पाहुण्यांचं, नातेवाईकांचं या दोन्ही परिवाराच्या वतीनं हार्दिक असं अभिनंदन करतो. आणि आज सायंकाळी विवाहबद्ध होणाऱ्या या नवदाम्पत्यांना आपण सर्वांनी सायंकाळी 4:30 वाजता मुहूर्त मुहूर्तावर जमून या नववधूवरांना पुन्हा एकदा आपण सर्वांनी अक्षतारूपी तांदळाच्या रूपानं या ठिकाणी येऊन भरभरून अशा शुभेच्छा द्याव्या.
परिवार आणि आपल्या शेजारील चिंचोली गावचा नाणेकर परिवार, या दोन्ही परिवाराचा नव्यानं नात्यात रूपांतर होत असताना आज आपल्या सर्वांच्या साक्षीनं चिरंजीव सागर आणि ची सौ कांचनी भारती यांच्या शुभाच्या निमित्तानं, साक्षीगंधाच्या निमित्तानं उपस्थित असलेल्या दोन्ही परिवाराचे पैपाहुणे आप्तेष्ट सगळे सोयरे, विशेष करून या दोन्ही परिवाराच्या बाबतीत सांगायचं म्हटलं तर धार्मिक, आध्यात्मिक, सांप्रदायिक, सामाजिक क्षेत्रामध्ये हे दोन्ही परिवार चिंचोली असेल किंवा कानूर असेल, परिसरामध्ये अतिशय नावाजलेले परिवार. आजच्या विवाहाच्या निमित्तानं नाणेकर परिवाराच्या बाबतीत सांगायचं म्हटलं, हे दोन्ही परिवार आमच्या अतिशय जवळचे परिवार आणि म्हणून स्वर्गीय चेअरमन कैलासराव नाणेकर यांच्या कुटुंबातील हा परिवार, यांच्या कुटुंबातील हा शुभविवाह या ठिकाणी चिंचोली नगरीचे आदर्श ज्येष्ठ नेते दत्तराज शेठ नाणेकर पाटील यांच्या कार्यालयातील हा शुभविवाह असेल. आजचे वधूपिता या ठिकाणी मच्छिंद्र नाणेकर हे आमच्या अतिशय परमजवळचे मित्र. आजची त्यांची जी कन्या आहे किंवा त्यांची दुसरी कन्या किंवा मुलगा असेल, अतिशय प्रतिकूल परिस्थितीमधून या माणसांना आपल्या मुलांना MBBS पर्यंत शिक्षण देत असताना, शेतकरी परिवारातून ही मुलं या ठिकाणी मोठी होत असताना आमच्या डोळ्यानं पाहिलंय की अतिशय लहान वयामध्ये आपल्या आईवडिलांना हवी तशी मदत करून आपला प्रपंच, आपला परिवार या ठिकाणी आनंदामध्ये पुढे नेत असताना या मुलींचा असेल, या मुलाचा असेल किंवा परिवाराचा असेल, या ठिकाणी अतिशय मोलाचं योगदान आहे. तशा प्रकारे आमचा सागर असेल, मिडगुले परिवार असेल, हाही परिवार या ठिकाणी आमच्या कान्हूर मेसाई गावामध्ये सर्व क्षेत्रामध्ये नैपुण्य असेल.
या दोन्ही परिवाराच्या विवाहाच्या निमित्तानं आपण सर्व उपस्थित झाल्याबद्दल आपल्या सर्वांचं यथोचित स्वागत केलेलंच आहे. परंतु दोन्ही परिवाराच्या वतीनं कुणाचा चुकून नामोल्लेख राहिला गेला असेल त्या ठिकाणी आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा मी स्वागत करतो आणि सायंकाळी शुभविवाहाच्या निमित्तानं आपण सर्वांनी उपस्थित राहावं अशी पुन्हा एकदा विनंती करून या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मिटगुले, सन्मान्य अर्जुनराव गोरडे, सन्मान्य गोरक्ष मिटगुले, सन्मान्य कोंडीभाऊ मुंडे, सन्मान्य दत्ता शेठ घोटणे याही मान्यवरांचा या ठिकाणी शुभ असं आगमन झालेलं आहे. त्यांच्यासोबत भाऊसाहेब मिटगुले, सन्मान्य हिरामन मिटगुले, सन्मान्य हिरामन गोलप, सन्मान्य बाबाजी शेळके याही मान्यवरांचा या ठिकाणी शुभ असं आगमन झालेलं आहे. सन्मान्य सोपान शेठ पानसरे, सन्मान्य तानाजी थोपटे आणि राजू मस्के याही मान्यवरांचं या ठिकाणी शुभ असं आगमन झालेलं आहे. यानंतर शुभेच्छा सदिच्छा देण्यासाठी सन्मान्य गुलाबशेठ धुमाळ यांना विनंती.
राजकीय, सामाजिक, धार्मिक, शैक्षणिक क्षेत्रातील मंडळी, त्याचप्रमाणे महिला मंडळी, आपण मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित आहात. आपल्या सर्वांचं या दोन्ही परिवाराच्या वतीने हार्दिक असं स्वागत करतो. या ठिकाणी प्रत्येकाचा नामोल्लेख करून स्वागत करण्याचा प्रयत्न केलेला आहे. नजर चुकीने कुणाचा राहून गेला असेल तर मी या दोन्ही परिवाराचा जवळचा घटक या नात्याने आपली दिलगिरी व्यक्त करतो. त्याचप्रमाणे या ठिकाणी चिसौका भारती आणि त्याचप्रमाणे चिरंजीव सागर या दोन्ही वधूवरांचा या ठिकाणी सायंकाळी हा विवाह संपन्न होणार आहे. आपण आता जशी उपस्थिती दाखवली तशीच उपस्थिती सायंकाळी लग्नाच्या वेळी दाखवून आपण अक्षता रूपाने आशीर्वाद देण्यासाठी सर्वांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहून आशीर्वाद द्यावे ही नम्र विनंती.
म्हणते खुशीमधलं गाणं दे, चोळीमध्ये रडणारं बाळ म्हणते खुशीमधलं गाणं दे, मावळणारी दिशा म्हणते फक्त तुझा प्रकाश दे, मावळणारी दिशा म्हणते फक्त तुझा प्रकाश दे. आणि आम्हा निवेदकांना खऱ्या अर्थानं तुमचं स्वागत करण्याची संधी मिळू दे. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय. यानंतर वाजंत्री मंडळाला विनंती असेल, आपण वरराजाचा सनईच्या सुरामध्ये वाजत गाजत विवाह मंचावरती आगमन करायचंय.
कार्यक्रमाचा सन्माननीय प्रशांतराव वरराजा सागर यांचं आगमन वाद्याच्या गजरामध्ये आणि सनईच्या स्वरामध्ये. वजंत्री मंडळ आपल्याला विनंती, वाद्याच्या गजरामध्ये सनईच्या स्वरामध्ये आपण वधूवर.
नाणेकर दंपती आपण सर्व या ठिकाणी आवर्जून उपस्थित झालेला आहात. आपलं मनपूर्वक स्वागत.
माननीय पोपटशेठ कळवले यांचं या ठिकाणी शुभ आगमन झालेलं आहे. त्यांचंही दोन्ही परिवाराच्या वतीने मनपूर्वक स्वागत.
आजच्या कार्यक्रमाचे मानबिंदू केंद्रबिंदू अर्थात वरराजा सागर मिडगुले यांना या ठिकाणी संपूर्ण पोशाख देऊन सन्मानित करतात. सन्माननीय सर्जेरावजी नाणेकर, माजी सरपंच सरपंच.
त्याचप्रमाणे खेड तालुका राष्ट्रवादी काँग्रेसचे सरचिटणीस सत्यवान आबा दौंडकर आपल्याला विनंती आहे, गंध लावण्यासाठी यायचं आहे. त्याचप्रमाणे आपल्याला विनंती आहे, मुलाला गंध लावण्यासाठी यायचं आहे. त्याचप्रमाणे प्रल्हाद आप्पा चौधरी माजी सरपंच आपल्याला विनंती आहे, मुलाला आहे. सन्माननीय भरतराव सोयीचे या मान्यवरांचा या ठिकाणी.
शांताई मंगल कार्यालय पावळ, मिडगुले नाणेकर साखरपुडा. हा व्हिडिओ आपल्याला आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. SUDARSHAN PRABODHAN News, Sanaswadi. धन्यवाद.